भांडूपच्या भडभुंजेविषयी बोलणार आहे. भडभुंजे त्यांना म्हणतात जे लाया भाजतात. लाया भाजायला घेतल्या की तडा तडा पटापटा फुटत असतात. त्यामुळं भडभुंजांनी भाजलेल्या लायांचा आवाज जसा होतो तसा हा भांडूपचा आपल्या शब्दांच्या लाह्या फोडत असतो. पटापटा पटा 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 फुटत असतो. खरं तर भडभुंजा हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय. मला वापरायचा आहे दुसरा, पण तो वापरणं योग्य नाही म्हणून मी भडभुंजा हा शब्द वापरतोय. आता भच्या बाराखडीतला अन्य कोणता शब्द हे तुमचं तुम्ही ठरवा. कमेंट बॉक्समध्ये लिहाल तर उगाच जगाला कळेल, कशाला अडचण वाढवायची आपण. या भांडूपच्या भडभुंजाला म्हणजे माझा आदर संपलाय, चांगलं बोलणं संपलंय, सगळं संपलंय. कारण ज्या माणसाला बोलतानाच कळत नाही ना आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, त्याच्याविषयी त्याला फार आदराने बोलण्याचं काही कारण नाहीये. मुळात बोलण्याचंच काही कारण नाहीये. मला माहित आहे तुम्ही कमेंटमध्ये लिहिणार आहात कशाला कुलकर्णी वेळ वाया घालताय याच्यावर बोलून, पण बोललं पाहिजे हो. कसं असतं माहित आहे का, रस्ता बघता ना तुम्ही, रस्त्यावर एखादं गतिरोधक असतं आणि पाटी लिहिलेली असते, पुढे गतिरोधक आहे. मग आपल्याला जाणवतं हे गतिरोधक आहे आणि मग त्या पट्ट्या पट्ट्या दिसतात आणि आपण वाहनांचा वेग कमी करतो, थोडा कमी करून गतिरोधक ओलांडतो आणि पुन्हा पुढे सरकतो. फायदा काय होतो, गाडी आदळत नाही. रस्त्यावर एक धोकादायक रस्ता टर्न असतो आणि त्या टर्नवरती पाटी आधी असते की पुढे धोकादायक वळण आहे, मध्य प्रदेशात अंधा मोड आहे किंवा इकडे धोकादायक वळण आहे, ऍक्सिडेंट प्रोन स्पॉट असं लिहिलेलं असतं बघा. म्हणजे तुम्हाला कळतं की आता पुढे जरा जपून गेलं पाहिजे, समोरून वाहन येऊ शकतं, दिसणार नाही, टर्न मारताना गाडी कडेला जाऊ शकते, खड्ड्यात जाऊ शकते, दरी आहे, खोल दरी आहे असं लिहिलं असतं. डाव्या बाजूला उजव्या बाजूला खोल दरी आहे, वाहन जपून चालवा असं लिहिलं असतं. तसं माझं काम आहे, मी रस्त्यावरची पाटी आहे. हे चूक आहे, हे घाणेरडं आहे, हे तुम्हाला कळावं. म्हणजे उद्या कोणाचं ऐकायचं नाही याची जाणीव जरी आपल्याला झाली तरी पुरेशी. तसा हा माणूस बोलायच्या लायकीचा नाहीये. म्हणजे हा दुसऱ्याविषयी बोलतो, कुणाची अवकात काढतो, कुणाची काय काढतो. देवेंद्र फडणवीसांची अवकात काढली होती या माणसाने. म्हणजे फडणवीस म्हणजे फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तीच त्यांची काहीतरी ते म्हणाले होते. ऐका ते,
देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही.
ऐकलं.
हे एकाविषयी बोललं, हे एक बोललं, एवढं एकटेच आहे बोलणार, पण यांच्याविषयी जे बोलतात ना लोक ते फार भन्नाट आहे. म्हणजे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, मंत्री, राजे, कोणी कोणी यावं टिकली मारून जावं अशी याची अवस्था आहे. म्हणजे प्रत्येक जण कोण हा, कोण हा, कोण हा असं विचारतात. ती आहे का?
ते काही राष्ट्रीय नेते आहेत? कोण आहेत ते?
तुम्ही काय समजता संजय राऊत?
कोण आहेत?
नाही, मी तो कोण आहे मी ओळखत पण नाही. नॉन एंटिटी लोक असतात, म्हणजे मला शपथ माहीत असतं तर मी सांगितलं असतं, मला माहीतच नाही ना.
संजय राऊत यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं आज प्रकाशन आहे.
कोण संजय राऊत? मला माहीत नाही.
अनेक
संजय राऊतला मी ओळखत नाही आणि त्यांच्या बोलण्याविषयी कोण संजय राऊत मला
पुस्तक
कोण संजय राऊत? त्याचं पुस्तक कशाला वाचतो? काही माहीत नाही मला त्यांच्या पुस्तकाबद्दल. संजय राऊतांबद्दलच काही माहीत नाही.
त्यामुळे कोण संजय राऊत हो? काल परवा आले शिवसेनेत आणि कोणाला शिकवत आहे?
तुमची बाजू मांडते, तुमचे पक्ष वगैरे वगैरे चालूच आहे.
कोण संजय राऊत? कोण संजय राऊत?
अरे त्यांना कोण विचारतोय? कोण आहेत ते? त्यांना त्यांचं चॅनल चालू झालं की लोक बंद करतात.
ऐकलं? झालं समाधान. तरीही मी रस्त्यावर पाटी लावतो आहे, समोर गतिरोधक आहे, कारण पुढे गतिरोधक आहे असं म्हणल्याशिवाय आपल्या गाडी आदळणं वाचणार नाही, म्हणून मला ते सांगावं वाटतं. काय झालं, या भांडूपच्या भडभुंजानी आपल्या तोंडाच्या लाह्या पटापटा फोडताना नको नको ती विधानं करून टाकली. छगन भुजबळ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट झाले आणि समाविष्ट झाल्यानंतर अनेकांना याचं दुःख वाटू लागलं. मला छगन भुजबळ मंत्री झाल्याचा ना आनंद आहे, ना दुःख आहे, ना काहीच नाही. भाजपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत ठेवणं आवश्यक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवारांना भुजबळांना सोबत ठेवणं आवश्यक आहे, एवढंच राजकीय सोयीचं गणित मला कळतं. भुजबळ नको म्हणून मी स्पष्ट सांगतोय, भुजबळ नको म्हणून परिश्रमाने आलेली सत्ता घालवून टाकून घरकोंबडा पुन्हा एकदा कॉक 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 करत आपल्या डोक्यात टोचा मारायला बसवायचा नाहीये. ज्याला खाजवावं कसं असा प्रश्न पडतो, असा माणूस आम्हाला आमच्या बोकांडी बसवून घ्यायचा नाहीये. एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशा धमक्या देणारा माणूस आम्हाला आमच्या बोकांडी बसवून घ्यायचा नाहीये. म्हणजे मोदी है तो मुमकिन है या प्रश्नाचं उत्तर नमकीनवर कसं जातं मला कळत नाही. असा माणूस पुन्हा आम्हाला आणायचा नाही. खोटं वाटतंय बघा.
मोदी है तो मुमकिन है, उद्धव ठाकरे है तो क्या क्या मुमकिन हो सकता है.
उद्धव ठाकरे है तो मुमकिन भी है और थोड़ा सा नमकीन भी है. उद्धव ठाकरे है तो मुमकिन भी है और थोड़ा सा नमकीन भी है. उद्धव ठाकरे है तो मुमकिन भी है और थोड़ा सा नमकीन भी है.
बघितलं, असा माणूस केवळ भुजबळ नको म्हणून आम्हाला आमच्या बोकांडी बसून घ्यायचा नाही. म्हणजे औरंगजेबाचं कौतुक करणारा, हे चांगलं असतं म्हणणारा, ते चांगलं असतं म्हणणारा, यांना कोणतरी पुन्हा भयकवायचं, यांना पुन्हा खुर्चीवर नेऊन बसवायचं, आपल्या चांगल्या माणसांच्या सत्ता येण्याचं राहू द्यायचं, हे असले उद्योग करायचे नाहीयेत. म्हणून आमच्या माणसांवर विश्वास ठेवलाच पाहिजे. मला भुजबळांच्या विषयी काहीच बोलायचं नाही, पण भुजबळांना मंत्री केल्यानंतर आता मांडीला तेल लावत बसतील असं विधान करणारा भडभुंजा ऐकायचं आहे का? ऐका.
भुजबळांची तुमच्या कॅबिनेटमध्ये आणली. हे फडणवीस हां काय म्हणत होते, भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसताना, म्हणजे भुजबळांच्या जे तुरुंगात जाऊन आले, जे जामिनावर सुटून आले आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना मुख्यमंत्री ठाकरे यांना काय यातना होत नाहीत का? आता ती मांडी जी आहे त्या मांडीला काय तुम्ही तेल लावत बसणार आहात? त्या मांडीला काय तुम्ही तेल लावत बसणार आहात? त्या मांडीला काय तुम्ही तेल लावत बसणार आहात? काय करणार तुम्ही कॅबिनेटमध्ये?
ऐकलं? काय भाषा आहे ही? भाषा पटणारी आहे? अहो, खरंच मानसिक संतुलन बिघडल्यासारखं वाटतंय. एखादं चांगलं फडणवीसांनी सांगितलंय जाहीरपणे की आम्ही चांगल्या ठिकाणी यांना उपचार करू, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं मानसिक संतुलन हरवल्याचं म्हणतायत, तर हरकत नाही, खरंच उपचार करण्याची आवश्यकता आहे. या आणखी काही फुटाणे फोडले आणि ते होते भुजबळांना मंत्री केल्यानंतर बाळासाहेबांना अटक करणाऱ्या माणसाला मंत्री करण्याबद्दलच. ऐका.
त्या मांडीला मांडी लावून आम्ही मंत्रिमंडळात बसणार नाही. आणि माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भुजबळ त्यांच्या कॅबिनेटमध्ये होते, तेव्हा त्यांनी तोच प्रश्न निर्माण केला की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना अटक केली, हिंदुहृदय सम्राटांना, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही कसे बसू शकता? आणि म्हणून एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळातून बाहेर पडत आहे असं शिंदे बोलले आणि त्यांनी राजीनामा दिला. आता तीच मांडी भुजबळांची तुमच्या कॅबिनेटमध्ये आणली.
अहो मिस्टर राऊत, हेच छगन भुजबळ आपल्या उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात सुद्धा मंत्री होते, होते ना? अन्न नागरी पुरवठा मंत्रालय यांच्याकडेच होतं. मग त्यावेळेला तुम्हाला नाही वाटलं भुजबळ वाईट आहेत म्हणून? उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात भुजबळांना शपथ देताना उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांना अटक करायला आलेला होता हे नव्हतं आठवलं. उलट त्यांच्यासोबतचे चांगले चांगले कार्यक्रम केले होते. म्हणजे या बडगुंजाला सोयीनं बोलायची सवय आहे, सोयीनं.
आणि आमच्यासारखे सोशल मीडियावर भावना व्यक्त करणारे, लगेच अविश्वास व्यक्त करत असं करावं का म्हणत बोलणारे किती तोंडावर पडतात आणि लगेच सुरू करतात, तोंडाळ होतात, तोंडाळ होतात आणि लगेच भाजपनं असं करायला नको होतं, फडणवीसांनी असं करायला नको होतं बोलायला सुरुवात करतात. अहो सांगताय कोण तुम्हाला? म्हणजे ज्यांनी बचक्यानं मारलंय ते तुमच्या काडीला शिव्या घालतायत आणि तुम्ही आपलं बिनधास्तपणे आपल्याच माणसांना शिव्या घालून मोकळे होताय. बस तेवढं करण्यासाठीच हा प्रपंच केला होता. नमस्कार.